महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुका संपुष्टात आल्या आणि आता सगळ्यांचं लक्ष लागले ते चार जूनकडं. या दरम्यान आता कोणत्या मतदारसंघात किती टक्के मतदान झालं, कोणता उमेदवार लीड घेऊ शकतो अशा चर्चा सुरू आहेत. महाविकास आघाडी बाजी मारणार की महायुतीला जागा मिळणार अशा चर्चांना पेव फुटले. पण अशातच ना महायुती ना महाविकास आघाडी, तिसऱ्याच पक्षाचा एखादा उमेदवार या ठिकाणी कोणत्या पक्षाचा खासदार बनणार आहे हे ठरवणार आहे. आता ते पाच मतदारसंघ कोणते, या तिसऱ्या उमेदवाराचं नेमकं महत्त्व काय, ते पाच नेते कोणते आणि नेमकं असं कसं होऊ शकतं, हे सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy T O D मराठीमध्ये तुमचं स्वागत. वीस मेला महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचा पाचवा टप्पा पार पडून या निवडणुका संपुष्टात आल्या. अनेक ठिकाणी तिरंगी, काही ठिकाणी चौरंगी आणि काही ठिकाणी फक्त दुरंगी लढती पाहायला मिळाल्या. मात्र अशात तिरंगी लढत जिथे जिथे झाली त्यातील हा उमेदवार महत्त्वाचा ठरतोय, कारण तो ठरवणार आहे की या लोकसभा मतदारसंघातील त्या मतदारसंघाचा खासदार कोण असेल, महायुतीचा की महाविकास आघाडीचा. आता ते कसं हे जाणून घेऊयात. चला तर मग सुरू करूयात. पहिला लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे भिवंडी लोकसभा मतदारसंघ. यंदा कधी नव्हे ते भिवंडी लोकसभा मतदारसंघ हा चर्चेत आलाय. भिवंडीमध्ये यंदा तिरंगी लढत झाली. राष्ट्रवादीने सुरेश म्हात्रे अर्थात बाळ्या मामा यांना उमेदवारी दिली, तर कपिल पाटील यांना हॅट्रिक करण्याची संधी भाजपाने दिली आहे. मात्र या दोघांमध्ये अपक्ष लढणारे सांबरे या ठिकाणी गेम चेंजर ठरू शकतात आणि खासदार ठरवू शकतात. सांबरे यांची ताकद भिवंडी लोकसभा मतदारसंघात बऱ्यापैकी पाहायला मिळते, ते तिथं लोकप्रिय आहेत. याचं कारण म्हणजे त्यांनी केलेली सामाजिक कार्य. फक्त भिवंडी नाही तर ठाणे, पालघर, रायगड या ठिकाणी देखील त्यांची संघटना काम करते आणि याचा उपयोग सांबरेंना या निवडणुकीत नक्कीच होऊ शकतो. सांबरे आता निवडून येतील की नाहीत माहित नाही, पण सांबरे निवडून येतील अशी जरी चिन्ह नसतील तरी यामध्ये मतविभाजनामुळे भिवंडीत बाळ्या मामा की कपिल पाटील कोण खासदार बनणार हे पाहावं लागणार आहे. पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे अकोल्याचा. सव्वीस एप्रिलला झालेल्या मतदानात अकोल्याचा टक्का हा एकसष्ट पॉईंट एकोणऐंशी टक्क्यावर गेला. लोकसभा निवडणुकीत अभय पाटील विरुद्ध वंचितचे प्रकाश आंबेडकर विरुद्ध महायुतीकडून भाजपचे उमेदवार अनुप धोत्रे हे रिंगणात होते. आता या ठिकाणी प्रकाश आंबेडकर जिंकणार की जिंकून देणार हे पाहावं लागणार आहे. आता मी असं म्हणण्याचं कारण म्हणजे बघा, दोन हजार एकोणीसची जर आपण निवडणूक पाहिली तर वंचितने मतविभाजनाचं काम मोठ्या प्रमाणात केलं होतं. अकोल्यातून दोन हजार एकोणीसला प्रकाश आंबेडकर हे उभे राहिले होते, पण नेहमीच मतविभाजनाचा फॅक्टर या ठिकाणी महत्त्वाचा ठरतो. पण सध्याच्या बदललेल्या परिस्थितीमुळे मतदारांचा कल देखील बदललाय. त्यामुळे अकोलामध्ये आंबेडकर जिंकणार की मतविभाजनामुळे कोणाला जिंकून देणार हे सांगणं सध्या तरी कठीण आहे. पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये चौरंगी लढत पार पडली. एम I एमचे इम्तिआज जलील जे सध्याचे विद्यमान खासदार आहेत ते, तर शिवसेनेकडून पैठणचे आमदार भुमरे, ठाकरेंकडून चंद्रकांत खैरे, तर अपक्ष म्हणून निवडणूक लढवणारे हर्षवर्धन जाधव हे रिंगणात होते. आणि यावेळी गेम चेंजर ठरतील ते म्हणजे इम्तिआज जलील आणि हर्षवर्धन जाधव.
मागच्या निवडणुकीत हर्षवर्धन जाधव यांनी निवडणूक लढवल्यामुळे मराठा मतं विभागली गेली होती आणि यामुळे चंद्रकांत खैरे यांचा पराभव झाला होता. पण यंदा एम I एमला वंचितची साथ नाहीये, त्यामुळे बदललेल्या राजकीय परिस्थितीने मराठा मतं, वंचितची मतं आणि मराठा मतं यांचं कसं विभाजन होईल आणि या ठिकाणी कोण खासदार बनेल हे पाहावं लागणार आहे. सांगलीची लढाई देखील यंदा चांगलीच चुरशीची झाली. सांगली संजय काका पाटील विरुद्ध विशाल पाटील विरुद्ध चंद्रहार पाटील अशी तीन पाटलांमध्ये तिरंगी लढत झाली. सुरुवातीला एकतर्फी होणारी ही लढत विशाल पाटील यांच्या बंडखोरीने आणि अपक्ष लढण्यामुळे चुरशीची झाली आणि यामुळे सांगलीत प्रमुख लढत विशाल पाटील विरुद्ध संजय काका पाटील अशीच झाली. शिवाय काँग्रेसने विशाल पाटील यांच्या बंडखोरीवर कारवाई टाळल्यामुळे अप्रत्यक्षपणे विशाल पाटलांना काँग्रेसची साथ मिळाली अशी देखील कुजबुज दबक्या आवाजात सुरू आहे. अशात कोणतीही ताकद नसताना आणि शिवसेनेचा जास्त प्रभाव सांगलीत नसताना उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटील यांना दिलेली उमेदवारी ही मत विभाजनाचं काम करेल. त्यामुळे सांगलीत चंद्रहार पाटील यांचं उद्धव ठाकरे गटाकडून लढणं आणि त्यांना गेलेली मतं ही कोणासाठी धोक्याची ठरतील हे पाहावं लागणार आहे. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे पुण्याचा. पुणे लोकसभा मतदारसंघात यंदा घासून निवडणूक झाली असं म्हणलं तरी काय हरकत नाही. भाजपाचे मुरलीधर मोहोळ विरुद्ध काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांच्यात प्रमुख लढत होती. पण यावेळेस वसंत मोरे हे देखील मैदानात होते. वसंत मोरे यांचं मनसेला सोडचिठ्ठी देणं, वंचितकडून उमेदवारी मिळणं हे सगळं यंदा पाहायला मिळालं. पण वसंत मोरे ही बऱ्यापैकी मतं खाण्याची कामं करू शकतात आणि हे नेमकं कोणाच्या पथ्यावर पडणार आहे हे आत्ता सांगणं कठीण आहे. मात्र पुण्याची लोकसभा निवडणूक घासून झाली हे मात्र नक्की. या पाच मतदारसंघातील या पाच नेत्यांना मिळणारी मतं ही या भागातील खासदार ठरू शकतात. कुणाच्या फायद्याची तर कुणाच्या तोट्याची ठरू शकतात. दरम्यान हे पाच उमेदवार सोडून आणखी कोणते मतदारसंघ आणि नेते गेम चेंजर ठरू शकतात कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy T O D Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.